Vlog one hundred twenty-three.
Ram Ram मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता सकाळचे वाजले साडेआठ. मी बघा नाश्ता करतोय. नाश्त्यामध्ये आता हे गुळ आणि शेंगदाणे घेतले, खाऊन घेऊन आवरायचे आणि मग निघायचे. चला आता खातो आणि आवरतो आणि निघतो.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय साईडवर. पावसाचं वातावरण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता पुढं बारीक बारीक पाऊस येतोय. चला आता बघू तिथलं काय विषय आहे, तिथं काय परिस्थिती आहे. हे बघा साईड वरती आहे. हे दोन दाखवून होते, ते खोडायचं काम चाललेलं आहे हे एक. आणि आणि आपल्या इथं विटा चढवायचं काम चाललेलं आहे आणि इथून वरती चढवणार फायनल होऊन जाईल आज ब्रेक बीट आणि बाकीचं काम. वरती आपलं ब्रेक बीटचं काम चालू करायचं आता. ते गज होते ते कटिंग करून घेतलेले आहेत, चाललंय त्याचं काम. घेतले बी घेतलेले आहेत आणि आता माल कालवायचं काम चाललंय. हे पाईप खालनं मूठ आणायच्यामुळे आहे ना, पाईप खालनं आणायच्यामुळे काय होतंय, पाईप सारखं जॉईंट मधून निघतोय. खाली एक माणूस, मागे एक माणूस, तिथे एक माणूस, तीन चार माणसं गुत्त्या ते. हे बघा, आता मी माणसाला काम चालू करायला लागले. आता हे बघा, ह्या साईडला तर चांगलं आभाळ साथ आहे, इकडं थोडं थोडस आभाळ आहे आणि काल सारखं असं वातावरण व्हायला लागलं असं वाटतंय. पण आता बघूया काय होतंय. तुम्ही बघू शकता समोर नदी आहे इथं. अरे हा बघा नदी. पण ह्या घराच्या ह्या साईडला दिसत का नाहीये, कारण ते जलपर्णी नावाची जो नदीवर वेल येतो त्या वेलामुळे ना नदी दिसत नाहीये. हे बघा नदीवरचा पूल, अशा प्रकारे सगळे हे बघा मस्त अख्खं गाव दिसतंय ह्या टेरेसवरनं पूर्ण. पाणी चालू केलंय.
मित्रांनो, आता मी घरी चाललोय. आपलं वरती ब्रेक बीटचं काम आहे, ते फायनल होऊ शकणार नाहीये, कारण तोपर्यंत अंधार पडेल. साडेपाच वाजले, थोडस बाकी राहील. कारण तुम्ही बघितलं तर दोरीच्या साह्याने मटेरियल आता तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे तुम्हाला दाखवलं नाही ब्लॉग मध्ये, कारण काय होते वरतून व्हिडिओ काढता येत नाही, तुम्हाला मी दाखवतो. बाकी नाही.
असं जिन्याच्या साह्याने जावं लागतंय वरती. ह्या जिन्याच्या साह्याने जावं लागतंय आणि या दोरीने वाढावं लागतंय. तुम्हीच सांगा आता ही विटा कशा वरती घेता येईल. तुम्हाला मी फोटो बाजूला आपला फोटो दिसेल, त्यात किती काम झाले हे बघा. असे वरतून खेचावं लागतंय आणि इथनं विटा भरून. आणि हे असं डस्ट डस्टर आहे वरती, पण विटा नाहीये. हे विटा टाकायचं काम चाललंय, आपलं घ्यायचं काम चाललंय वरती. हे बघा आता बादलीमध्ये भरणार. हे बघा आता बादलीमध्ये भरणार. वेळ लागण्याचं काम हे कारण हे तेव्हा ते उचलून न्यायला येत नाहीये आणि त्या दोरीच्या साहाय्याने वाढत मग त्यांच्या हाताला बघा हे होते आणि एक जण पाठीने नेते. असं बघा, इतकं रिस्की काम आहे, कप्पीच्या साहाय्याने घ्यावं लागतंय. त्यामुळे थोडस सांभाळून काम करण्यामुळे इथं वेळ लागतोय. आणि हे बघा हा भैया चालला जिन्याच्या, हे बघ, त्यामुळे असा वेळ लागतोय कामाला. चला आता मी निघतो तो खाली. चाललो होतो पण इथं ह्या बाल्कनीत आलो बघा. का सकाळी पाणी होतं, पाणी काढल्यानंतर न वाळल्यानंतर आम्ही ब्रेकरने जे थोडं थोडं राहिलं होतं ते पूर्णपणे क्लीन करून घेतलेले. तुम्ही बघू शकता. तर थोडं फार नॉर्मल आहे काही काही ठिकाणी. हे बघा इथं असं वगैरे टाचेच्या साहाय्याने परत साफ करून घ्यायचंय. हे पाऊस तर येतच, त्यामुळे ते बाकीच्या गोष्टी साफ होऊन धूळ वगैरे. जिथं पाऊस थांबल्यानंतर केमिकल कोटिंग होऊन तिथं ब्रिक बेट होणार आहे. चला आता आम्ही निघतो, भरपूर वेळ झाला आणि पाऊस येण्याची संभावना आहे. तुम्ही बघू शकता इकडे बघा. चला मित्रांनो, हे बघा घरी पोहोचले आता. पाय धुवून आवरून आपण बाहेर थोडस बघू काय काम आहे किंवा फिरून येऊया. त्याला आवरतो आता. मित्रांनो हे बघा सायकलिंग करतोय. आज जरा पावसाला मोकळीच भेटली म्हणून म्हणलं चला सायकल काढू, थोडं जरा एखादा राऊंड मारून येऊया. मस्त मध्ये चाललंय आता.
आता जेवायला बसलोय बघा. आज उशीर झाला, आज आता वाजले बघा नऊ वाजून चाळीस मिनिटं. बघा चपाती भाजी खाल्ली पण ब्लॉग बनवायचं लक्षात नव्हतं. आता बघा भात घेतलाय, हा पुलाव भात बनवलाय. सो आता खाऊन घेऊया. आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.